Hi, good morning and welcome to Hridaan's Kitchen. चला तर आज बनवूया घेवड्याची भाजी. तर ही मी थोडासा वेगळ्या पद्धतीत बनवणार आहे. आधीची पद्धत तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर बघू शकता. तर ही थोड्याशा वेगळ्या पद्धतीत बनवायचा मी प्रयत्न केलेला आहे. तर चला तर मग बनवूया घेवड्याची भाजी किंवा पापडीची भाजीही आपण याला बोलतो. खूप सोप्या पद्धतीत आपण याला बनवणार आहोत. तर चला स्टार्ट करूया. तर पहिले तर आपण कढई घेऊया आणि टाकूया थोडंसं ऑइल आणि त्याच्यानंतर आपण टाकूया याच्यामध्ये मोहरी म्हणजे राई. आणि राई जसं तडतडेल आपण याच्यामध्ये टाकणार आहोत ते आहे लसूण आणि खोबरं. जे सुकं खोबरं आहे त्याचं पेस्ट आपण टाकणार आहोत. हे बघा, तर लसूण आणि खोबरं मी मस्तपैकी मिक्सरमध्ये ग्राइंड केलं आहे आणि ते मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि आता आपण ह्याला छानसं स्टर करून टाकूया. तर हे आपण याला स्टर करूया व्यवस्थित आणि मग याच्यानंतर आपण टाकणार आहोत जे आहे लाल लाल टमाटर. चला फटाफट लाल लाल टमाटर टाकून घेऊया याच्यामध्ये मस्तपैकी कापून आणि मस्तपैकी याला स्टर करून घेऊया या प्रकारे. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत जे आहे हळद. ओके, हळद टाकून झाल्यावर मीठ टाकूया स्वादानुसार आणि त्यानंतर ह्याला छानसं स्टर करूया. त्यानंतर आपले थोडंसं मी पाणी टाकते, मसाले जे आहेत जळू नये म्हणून. त्यानंतर आपण एक एक मसाला टाकणार आहोत. पहिले तर मी टाकले जिरा पावडर, आता जाईल याच्यामध्ये धना पावडर, त्यानंतर याच्यामध्ये जाईल जे आहे गरम मसाला आणि हो लाल मिरची पावडर. हे टाकून आपण याला छानसं स्टर करून घेऊया. बघा, या प्रकारे छानसं मिक्स करून घेऊया याला. त्यानंतर आपण थोडंसं पाणी टाकूया याच्यामध्ये, जेणेकरून हे मसाले जे आहेत जळणार नाही आणि छानसं बघा उकडी आलेली आहे. आणि आपण याच्यामध्ये टाकूया आपले घेवडा, म्हणजे जे पापडी बोलतो, घेवडा बोलतो, तो आपण याच्यामध्ये टाकून घेऊया आणि याला छानसं मिक्स करून घेऊया. हे बघा, हे टाकलेलं आहे घेवडा सर्व. आता याला छानसं स्टर करून घेऊया, एकजीव करूया याचा अर्थ. आणि याला आपण शिजवण्यासाठी झाकण लावूया. आपण पाणी जास्तीचं वापरत नाही आहोत, त्याच्या स्वतःच्याच पाण्याने ते शिजणार आहोत. हे बघा, ही भाजी आता छानशी शिजून झालेली आहे. बघू शकता तुम्ही, ही छानशी शिजलेली आहे. हे बघा, चपातीसोबत तर खूप सुंदर लागते ही भाजी. आपण याच्यामध्ये आता दाण्यांचं जे कूट केलेलं ते टाकूया.
या प्रकारे थोडंसं अजून टाकूया आणि मस्तपैकी याला जे आहे स्टर करून घेऊया, एकजीव करून घेऊया या प्रकारे. आणि हे बघा, अजून थोडंसं मी कूट टाकते आहे. तर हे बघा, या प्रकारे करून घेऊया आणि थोड्या वेळाला शिजू देऊया. बघा, आता ही भाजी आपली झाली आहे तयार. खूप सुंदर लागते, स्वादिष्ट लागते. या प्रकारे करून बघा, थोड्या वेगळ्या पद्धतीत बनवलेली. याच्या आधीची ही पद्धत तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर बघू शकता. तर या प्रकारे ही घेवड्याची भाजी बनवून रेडी झालेली आहे. व्हिडिओ अगर आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला बिलकुल विसरू नका. या प्रकारे आपली ही घेवड्याची भाजी बनवून रेडी झालेली आहे. चला आता आपण सर्व करूया सर्विंग बाउलमध्ये. हे बघा, या प्रकारे तर खूप टेस्टी लागते, भयंकर. टिफिनसाठी घेऊन जाण्यासाठी मस्त ऑप्शन आहे ही भाजी, सुकी घेवड्याची भाजी किंवा पापडीची भाजी आपण ज्याला बोलतो. या प्रकारे ही आपण घेतली आहे वाढून. या प्रकारे स्वादिष्ट अशी घेवड्याची भाजी बनवून रेडी झाली आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट टाकायला विसरू नका. या प्रकारे घेवड्याची भाजी किंवा पापडीची भाजी बनवून रेडी झाली आहे. करून खाऊन बघा, तुम्हाला नक्की आवडेल ही भाजी. धन्यवाद.